नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो मी मोरे प्रतिभा प्रकाश. आज आपण नागपंचमी या सणाची माहिती पाहणार आहोत. श्रावण महिन्यातील पहिला महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी होय. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले, तो दिवस म्हणजेच नागपंचमी होय. नागपंचमी हा एक पारंपरिक भारतीय सण आहे. हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी असे म्हणतात. हिंदू धर्मात नागांना पवित्र मानले जाते. नागांचे अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबाला, धृतराष्ट्र, शंखपाल, तक्षक आणि कालिया ही धार्मिक नावे आढळतात. यांना देवता मानले जाते. आपला देश हा कृषीप्रधान आहे. आपल्या धान्याचे रक्षण करण्याचे आवाहन शेतकरी बांधव नागांना याच दिवशी करतात. नागपंचमी हा सण एकत्र येऊन साजरा केला जातो. पारंपरिक खाद्यपदार्थ, लोकनृत्य, संगीत आणि इतर कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. नागपंचमीच्या दिवशी नागाला दूध व लाह्या दिल्या जातात. मित्रांनो, खरे तर नाग साप हा मांसाहारी प्राणी आहे. त्याला दूध पिल्यामुळे त्रास होतो, पण आपण ही गोष्ट मान्य करत नाही. यामुळे साप आजारी पडतात. कधी कधी तर त्यांचा मृत्यूसुद्धा होतो. साप हा हा आपला मित्र आहे. त्याचे रक्षण करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. सर्वच साप विषारी नसतात. आपण मात्र घाबरून जो साप दिसेल त्याला मारून टाकतो. यामुळे आपण निसर्गातील चक्रात ढवळाढवळ करून त्याचा समतोल बिघडवतो. मित्रांनो, बत्तीस शिराळा या गावी नागपंचमीच्या दिवशी साप आणून त्याची पूजा करतात, त्यांची मिरवणूक काढतात आणि पुन्हा त्यांना जंगलात सोडून दिले जाते. किती छान रीतीने साजरा करतात ती लोक. नागपंचमी या सणाच्या बऱ्याच दंतकथा प्रसिद्ध आहेत. आपल्या देशात सृष्टीतील घटकांना म्हणजे जे निर्जीव घटक आहेत त्यांना सुद्धा देव मानण्याची प्रथा आहे. साप तर सजीव प्राणी आहे, तो आपला मित्र आहे, तो सदैव आपल्या उपयोगी पडतो. त्याच्या विषापासून विविध आजारांवर औषधे बनवल्या जातात. म्हणून मित्रांनो, सापाला मारण्यापेक्षा सर्पमित्रांना बोलवून त्याला जंगलात सोडावयास सांगावे. सापाला मारू नका, त्याला त्रास देऊ नका. एवढंच मी आजच्या या शुभदिनी तुम्हाला सांगू इच्छिते. धन्यवाद. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.